मुट्टू बीच उडपीचा फेमस बीच आहे. कधी आला तर उडपीला नक्की भेट द्या या बीचला. खूप मस्त असा बीच आहे. बघा आता इकडं उजव्या हाताला नदी, डाव्या हाताला बीच, सर्व काही असा बीच प्रकारे आहे. भारी बीच आहे. बीचच्या मागे रिसॉर्ट आहे सगळे राहण्यासाठी. वीस किलोमीटरचा परिसर आहे या बीचचा. आगे भी पाणी, पीछे भी पाणी, पुढं सुद्धा पाणी आणि मागे सुद्धा पाणी आहे. मागे पाणी. अशा पद्धतीने हा मुट्टू ब्रिज आहे आणि हे सगळे दगडी रचलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी असे कप्पे केलेले आहेत दगडी रचून रचून. साधारणतः दोघांच्या मध्ये एक पाचशे सहाशे फूट अंतर आहे आणि असा हा समुद्रकिनारा जवळपास वीस किलोमीटर समुद्रकिनारा आहे. बीच खूप सुंदर आहे आणि हा मध्ये रोड आहे आणि रोडच्या पलीकडे परत नदी आहे. असा हा समुद्रकिनारा खूप छान. मध्ये मध्ये बेट आहेत समोर.
मुट्टू बीच उडपीला चाललेलो आहे. कोकणात जसा फील आहे तसाच फील इथं आहे. छोटे रस्ते आहेत. मस्तपैकी ऊसाचा गुऱ्हाळ मिळालेला आहे. दोन दोन कप ऊस रस आता मारणार आहे, आहे का नाही? वा वा वा, मसाज चालू आहे. निल्ली तीर्थ रोड, चला जंगलातला रोड आहे सगळा. ऑफ रोड, ऑफ रोडची मजा घ्यायची आहे आता. रोडचं काम चाललेलं आहे असं वाटतंय. जंगलातनं गुगलनी शॉर्टकट दाखवलेला आहे. बघू आता गुगल कुठं नेतोय आपल्याला हा रस्ता. वा, निल्ली तीर्थ, निल्ली तीर्थ आणि गुगल काय करणार आहेत कुणास ठाऊक. पण रस्ता तर भारी आहे, मजा आली. आता गाडीचे खरे एक्सपिडिशन असावे.
आपण येऊन गेलो होतो पण शंभर टक्के.
शंभर टक्के. आणि
कारण त्यांच्या अख्ख्या भारतामध्ये हे होतं ना.
हो, सकाळी नऊ ते एक, एक नंतर सर्व काही बंद. मंदिर आणि ही गुफा काढतोय.
सात ते साडेसात, आठ ते साडेआठ, नऊ ते साडेनऊ.
हा टायमिंग आहे गुफेचा.
आणि इथून पुढं रस्ता आहे गुफा जायला. हे कॉफीच्या झाड आहे, या बियांपासून कॉफी बनवली जाते आणि इथं सगळे कॉफीचे मळे आहेत कुर्गमध्ये. रस्त्याला लागूनच सगळी शेती आहे इथं. मित्रांनो, आत्ता आपण कॉफीच्या मळ्यामध्ये आलेलो आहे.
अभी तो ये जो काम पे बनाते कब तक
हे कॉफीच्या बिया,
हर बंदे का?
और हम जब काफी तोड़ेगा ना तब हमारा हाजिरा बारह सौ तेरह सौ।
हाँ.
आपण कॉफीच्या मळ्यामध्ये उभे आहोत
अच्छा, तुम्हारे गांव में काम नहीं है?
गांव में काम है, लेकिन हमारा गांव में
आणि हा तिथला वर्कर आसाममधला आहे, गुवाहाटीमधला.
हर दिन काम करेगा तो पाँच सौ चार सौ छः सौ इतना
सातशे एकर आहे या माणसाची.
अभी किधर जा रहे हो? खाना खाने का वो बीबी उधर है,
हे सगळे कॉफीचे मळे आहेत.
वो भी काम पे, तुम भी काम पे.
इथनं बिया घेऊन त्याला प्रोसेसिंग करून त्याची पावडर बनवतात. मग
एक ही रहेगा देखा, दूसरा नहीं है, दूसरा से तकलीफ होता है। एक साथ
गांव में कौन कौन है?
गाँव में अब्बा है, माँ है, सभी है और चार भाई है।
अच्छा, भाई भाई.
मित्रांनो, आपण मंदिराला जात होतो, पण या गेटमधून टायगर रिझर्व असल्यामुळे इथून आपल्याला नो एंट्री आहे बाईकवर, तर आपल्याला आता इथनं जाता येणार नाही. आपल्याला परत या ठिकाणातनं म्हैसूर या ठिकाणी परत जावं लागणार आहे आणि तिकडनंच जाणार आहे. इकडनं शॉर्टकट होता एकशे वीस किलोमीटर फक्त, पण आता इथनं सोडणार नाही आहेत. बाईक आमच्या थांबवलेल्या आहेत.
वैभव वगैरे त्यांच्याशी बोलत आहेत, पण ते काही सुनार नाही आहेत कारण का बाईक अलाउडच नाही आहे. कर्नाटकामधील टायगर रिझर्व. कॉफीच्या बिया वाळवताना सर्व प्रकारच्या कॉफीच्या बिया वाळवत आहेत.